नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा 8वा आणि 9वा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये समजून घेऊया. रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दखे पौरुषं नृषु पुण्यो गन्धः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. अरे कौंतेया, पाण्यामधला रस मी आहे, चंद्र सूर्यांमधील प्रकाश मी आहे, सर्व वेदांमधील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द आणि मनुष्यातील पौरुष मी आहे, पृथ्वीमध्ये जो पवित्र गंध आहे तो मी आहे, अग्नीच्या ठिकाणी असलेलं तेज मी आहे, सर्व भूतमात्रांमधील जीवन मी आहे आणि तपस्व्यांमधलं तप मी आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश ही 5 स्थूल महाभूत ज्या सूक्ष्म तत्वांपासून उत्पन्न होतात त्यांना तन्मात्र असं म्हणतात. गंध तन्मात्र, रस तन्मात्र, रूप तन्मात्र, स्पर्श तन्मात्र आणि शब्द तन्मात्र अशी या 5 तन्मात्रांची नावं आहेत. तन्मात्र हे महाभूतांचं पूर्वरूप आहे. तन्मात्र याचा अर्थ केवळ तेच. गंध तन्मात्र म्हणजे केवळ गंध, रस तन्मात्र म्हणजे केवळ रस, रूप तन्मात्र म्हणजे केवळ रूप, स्पर्श तन्मात्र म्हणजे केवळ स्पर्श आणि शब्द तन्मात्र म्हणजे केवळ शब्द. पण यापासून निर्माण होणाऱ्या पंचमहाभूतांमध्ये एक मूळ तन्मात्र असलं तरीही काही महाभूतांमध्ये इतर तन्मात्रांचाही काही प्रमाणात अंश असतो.
म्हणजे बघा, आकाश म्हणजे फक्त शब्द तन्मात्र आहे. वायूमध्ये मात्र शब्द आणि स्पर्श तन्मात्र आहेत. अग्नीमध्ये शब्द, स्पर्श आणि रूप तन्मात्र आहे. जलामध्ये शब्द, स्पर्श, रूप आणि रस ही तन्मात्र आहेत. पृथ्वीमध्ये शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध अशी पाचही तन्मात्र काही प्रमाणात आहेत. या दोन श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की या प्रत्येक तन्मात्रांमध्ये ते स्वतःच आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, म्हणौनी उदकी रसू का पवनी जो स्पर्शू, शशी सूर्यी जो प्रकाशू, तो मीची जाण. तैसाची नैसर्गिकू शुद्धू, मी पृथ्वीच्या ठाई गंधू, गगनी मी शब्दू, वेदी प्रणवू. म्हणजे म्हणून पाण्यामध्ये ओलावा किंवा वाऱ्यामध्ये स्पर्श अथवा चंद्र सूर्यामधील जो प्रकाश आहे तो मीच आहे असं समज. त्याचप्रमाणे पृथ्वीच्या ठिकाणी स्वभावतःच असणारा शुद्ध गंध मीच आहे. आकाशाच्या ठिकाणी असणारा शब्द मी आहे आणि वेदामधील ओंकार मी आहे. नराच्या ठाई नरत्व, जे अहंभाविये सत्व, ते पौरुष मी हे तत्व बोली जत असे. अग्नी ऐसे आहाच, तेज नामाचे आहे कवच, ते परते केलिया साच, निज तेज ते मी. पुरुषाच्या ठिकाणी असलेलं पुरुषत्व मी आहे. अशा अहंकारानं जे बल प्रकट होतं ते पौरुषत्व मी आहे. हे तत्वज्ञान मी तुला सांगतो आहे. तेजाला अग्नी अशा नावाचं जे वरवर दिसणारं कवच आहे ते दूर केल्यावर जे सत्य आत्मतेज आहे ते मी आहे. ऐसे भूतान प्रति आनान, जे प्रकृती वशे दिसे जनन, ते आघवा ठाई अभिन्न मीची एक. आणि त्रैलोक्यामध्ये विविध प्रकारच्या योनींमध्ये प्राणी जन्माला येऊन आपल्याला जगवणाऱ्या आहाराचं सेवन करतात. कित्येक प्राणी वाराच पितात, कित्येक केवळ गवतावर जगतात, कित्येक प्राणी धान्याच्या आधारानं जगतात आणि कित्येक जलचर पाण्यामुळे जगतात. याप्रमाणे प्राण्यांना ज्याच्या त्याच्या प्रकृतीला अनुसरून असं जे जगण्याचं साधन दिसतं त्या सर्व निरनिराळ्या आहारांच्या ठिकाणी अभिन्न रूपानं मीच एक आहे.
मित्रांनो, हे श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खे पौरुषं नृषु पुण्यो गन्धः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी इच्छा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.